कशा प्रकारे Dindi येण्याची भावना माझ्या मनात जागृत झाली, कशा प्रकारे वारी येण्याचा एक विचार माझ्या मनात कशा रीतीने आला तो विचार मी करतोय. पहिलं स्नान जेव्हा आपण पंढरपूरला येतो तेव्हा विठुरायाच्या दर्शना आधीचं स्नान, दुसरं स्नान एकादशीचं स्नान आणि तिसरं स्नान द्वादशीला उपवास सोडून जेव्हा आपण आपला. नमस्कार मित्रांनो, जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. आजची तारीख आहे 16 जुलै आणि काल आपण पोहोचलो होतो इथं वाखरीमध्ये. वाखरीमधलं हे दृश्य तुम्ही पाहताय. आपण करतोय Alandi ते पंढरपूरची यात्रा आणि त्यातला आपला कालचा दिवस राहिला तो भंडीशेगाववरून गोल रिंगणचा एकदम मनमोहक, एकदम याची देही याची डोळा अनुभवलेला सोहळा आपण काल अनुभवला आणि तिथून काल आपण आलो होतो वाखरीला. वाखरीला ह्या आपल्या माऊलीच्या तळावरच काही अशा प्रकारच्या या टेंटच्या सुविधा आहे, मी दाखवतो तुम्हाला. इथंच आपला कालचा मुक्काम झालेला आहे. एकादशीच्या आदल्या दिवशी आपण आज जाणार आहे वाखरीवरून पंढरपूरला. छत्रपती शिवाजी महाराजांची जगदंबा तलवार जी लंडनला गेलेली ती परत आणण्यासाठी आपल्याला महाराष्ट्र ते लंडन अशी सायकल यात्रा करायची, परंतु त्याच्यासाठी आपल्याला आपल्या पंढरीच्या विठुरायाचे आशीर्वाद प्राप्त व्हावे. फार उत्साह आहे सर्व वारकऱ्यांमध्ये, कारण की आपण आळंदीवरून सुरुवात केली होती. ॲक्च्युली मी जी सुरुवात केली होती ती पुण्यावरून केली होती आणि आज आपण आपल्या विठुरायाच्या आणि म्हणजे पंढरीला आज पोहोचणार आहे. आपण थोड्या वेळाने आता वाखरीवरून पंढरपूरला प्रस्थान करणार आहे, परंतु त्याआधी मी तुम्हाला दाखवतो का जिथं माऊलींचा मुक्काम आहे आजचा, वाखरीमधला जे पालखी तळ आहे तिथं हा जो समोर तुम्हाला ग्रीन कलरचा तंबू दिसतोय तिथंच माऊली आहे. आणि ही जी लाईन दिसते तुम्हाला एकदम रोडापासून इथपर्यंत आलेली लाईन आहे, फार मोठी ही लाईन, फारच भाविकांमध्ये हा उत्साह आहे. दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्मे सुरे पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. माऊलींचरणी हेच प्रार्थना, जो जे वांछील तो ते लाहो. ज्याला ज्याला जे जे हवंय, जे जे सत्कर्मी लागणार हवे ते सर्वांना मिळो. आणि पालखी तळावरच हे भजन कीर्तन सुरू आहे. भजन कीर्तनाचा सोहळा इथं रंगलेला आहे.
म्हणजे माऊली जिथं राहिल्या त्याच ठिकाणी आमचा कालचा मुक्काम राहिला. माऊलींच्याच सान्निध्यात राहण्याचा आम्हाला एक योग आला आणि काही अशा रीतीने आता टेंट बिंट काढण्याचे काम इथं सुरू आहे. आपल्या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी तळावरून आता मी तुकाराम महाराजांच्या पालखी तळावर चाललेलो आहे. जवळजवळच अंतर आहे असतानाच आता हे बघा इथं सोपान काका महाराजांचा पालखी तळ हा लागलेला आहे. म्हणजे वाखरीमध्ये बहुतेक सर्व ज्या दिंड्या आहेत त्या एकत्र येतात. आता हा समोर जो रथ तुम्ही पाहताय हा संत सोपान काका महाराज यांचा हा पालखी तळ आहे आणि तुकाराम महाराजांचा पालखी तळ याच्याच पुढं आहे. आपण आता तिकडे देखील जाऊ, कारण की आता आपल्या <clears throat> माऊलींच्या पालखीला निघायला जवळपास 2:30 वाजणार आहे आणि आता वाजलेले 11. आपल्याकडे बराचसा वेळ आहे, तोपर्यंत आपण तुकाराम महाराजांच्या पालखीचं देखील दर्शन घेऊ. अनेक संतांच्या पालख्या आपल्याला आज पाहायला मिळत आहे. ही शंकर महाराज रसाळ जी लोणंदवरून हा रथ निघतो तिथली ही पालखी. आपण एकदम मोठी दर्शन रांग आपण बघतोय. इथं जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी तळाचा एक डोम बनवण्यात आलेला आहे आणि तिथंच तुकाराम महाराजांची जी पालखी आहे ती ठेवण्यात आलेली आहे. दर्शनाची भली मोठी रांग आपण बघतोय. आता मी तुम्हाला झूम करून दर्शन करण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, आपण तुकाराम महाराजांच्या पालखीचं पुण्यात दर्शन घेतलं होतं आणि पुण्यानंतर डायरेक्ट वाखरीमध्ये दर्शन घेतलं होतं, कारण की ज्ञानेश्वर माऊलींची आणि तुकाराम महाराजांची जे पालखी आहे त्या पुण्यात तर एकत्र येताच, परंतु जशा पुढे पालखी मार्गाने त्यांचं मार्गक्रमण होतं तेव्हा वाखरीमध्ये त्या एकत्र येतात. वाखरीत सर्वच पालख्या एकत्र येतात, त्यातच ह्या आपल्या तुकाराम माऊलीचं दर्शन होतं आपल्याला. बरीचशी गर्दी आहे, बऱ्याचशा वारकऱ्यांमध्ये उत्साह आहे. एक वातावरण देखील खूप आध्यात्मिक वातावरण सर्वत्र पसरलेलं आहे. आणि ही जी पालखी तळ ठेवलेली आहे इथूनच पुढून, म्हणजे इथून जो आता आपण राईटकडे जाऊ तोच रोड जाईल पंढरपूरकडे.
या जोडीचं सोन्या आणि राजा.
सोनी आणि राजा,
आपल्या समोर जो आहे तो सोन्या आहे आणि पलीकडच्या साईडला राजा आहे.
सोन्या राजा, त्यांचं खाद्य पण बरोबरच घेऊन जावं लागत असेल.
यांना 3 टाईम म्हणजे जिथे थांबेल तिथे हिरवं खाद्य असतं आणि हा मक्याचं भरड वगैरे तेच खाद्य असतं.
अच्छा अच्छा. तर थोडा वेळ आधी आपण होतो, हे बघा हा जो डोम आहे तो संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा डोम. आणि आता आपण रोडवर आलेलो आहे इथं, जिथून आता ह्या सर्व पालख्या थोड्या वेळाने मार्गस्थ होतील. अशा रोडवर काय वातावरण आहे तेच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता आपण जिथं जिथं पालखी आपली गेलेली आहे तिथं तिथं जत्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. तिथं तिथं व्यावसायिकांची, तिथल्या स्थानिक व्यापाऱ्यांची म्हणजे फारच जी आर्थिक उलाढाल आहे ती मोठ्या प्रमाणात होताना आपण पाहतोय. हे बघा आता हे गुडी शेव शेव मस्त आयटम आहे सर्व आपल्या ह्या पालखी मार्गावर पंढरपूरच्या. चिक्की हे बघा आता ही चिक्की पहा तुम्ही, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या चिक्क्या या. सर्वत्र एकदम यात्रेचा माहोल इथं तयार झालेला. म्हैसूर पाक देखील एकदम असा सुगंध येतो इथे यार, एकदम लाडू शेव गुडशेव. दिवाळी दसऱ्याला ज्याप्रमाणे आपल्या बाजारामध्ये चहलपहल असते, ज्याप्रमाणे सर्व वातावरण एकदम दिवाळीमय झालेलं असतं, त्याचप्रमाणे वारकरीमय हे सर्व वातावरण आता इथं झालेलं आपण पाहतोय. आणि हे बघा हे तराजू काटे जुनेच अजूनही वापरता इथं. मला प्रश्न पडतोय, तुम्ही इलेक्ट्रिक काटे नाही वापरत इथं? म्हणजे हे काय प्रथाच आहे का पहिल्यापासून?
नाही, ह्याच्याशिवाय शिवाय नाही दुकानाला.
हां,
ह्या उभ्या काट्याशिवाय जिलेबीच्या दुकानाला शिवाय येत नाही.
शो येत नाही. म्हणजे एवढं विज्ञान तंत्रज्ञान पुढे गेलेले, मशीनचे काटे आलेले, तरी देखील तुम्ही जी आपली जुनी परंपरा आहे ती ठेवलेली. रामकृष्ण हरी, जय हरी माऊली. महाराष्ट्र शासनाकडून आरोग्याची वारी पंढरीच्या दारी असा एक उपक्रम देखील इथं वाखरीमध्ये राबवताना मी पाहत आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनातर्फे हा एक नवीन उपक्रम राबवण्यात येत आहे. याच्यामध्ये जनरल औषधे, औषधे वाटप, मास्क वाटप असे विविध प्रकारचे काउंटर्समध्ये बनलेले आहे आणि त्या प्रकारे महिलांची वेगळी नोंदणी आणि पुरुषांची नोंदणी करून मध्ये तुम्हाला औषधाचा लाभ घेता येणार आहे. आणि विठुरायाचं एक पोर्ट्रेट देखील इथं उभारण्यात आलेले आहे.
घर आहे का?
आजचं जेवण डाळ, चपाती, भात, शिरा खाऊया आणि जाऊया पुढं आपल्या पंढरपूरकडे.
हो, इकडे तुमचं घर.
आभाळ भरून आलेले आहे, त्याच्यामुळे थोडं लवकरच जाऊया आपण आता. तर भाजी, पोळी, भात, रवा खाऊन आपण आता निघालेलो आहे आपल्या पंढरपूरकडे. आणि हे पालखी तळावरील दृश्य तुम्ही पाहताय, संपूर्ण लोकांचे आता लगबग चालू आहे पंढरीच्या दिशेने, शेवटच्या दिशेने. आणि आता हाच रोड जाईल ना? हाच रोड ना? तेच आता शेवटचा टप्पा आपला आता सुरू होतोय वाखरी ते पंढरपूरचा. जवळपास 1 तारखेपासून, 1 जुलैपासून आपण सुरुवात केली. आज 16 जुलै आणि 16 जुलैलाच आपण आता चाललोय ते पंढरपूरकडे. आता ॲक्च्युली जवळपास 700-800 मीटर दूर आलेलो आहे मी पालखी तळावरील ज्ञानोबारायांच्या त्या रथापासून. आणि ही गर्दी पाहतो मी रोडावर, इथपर्यंत गर्दी पसरलेली आहे दर्शनासाठी. एवढी मोठी दर्शन रांग आहे ही. वाखरीमधून बाहेर पडतोय आपण आता आणि पंढरपूरचं अंतर इथून किती आहे तर फक्त 5 किलोमीटर. हे बघा, माळशिरस 45 किलोमीटर, पुणे 210, सोलापूर 90, Pandharpur 5, मोहोळ 55. आणि हे शेवटचे जे 5 किलोमीटर आहे वाखरी ते पंढरपूरचे, ते आपल्याला दिंडीबरोबर जाताना म्हणजे जवळपास इतका वेळ लागतो, कारण की पालख्या दिंड्या या एकदम स्लोली चालतात, कारण की सर्व पालख्या हे एकत्र आलेल्या असतात, रोड छोटा असतो आणि प्रचंड वारकऱ्यांची भाविकांची गर्दी ही बऱ्याच प्रमाणात असते. फायनली पालखी मार्गावर आपण लागलेलो आहे ना. आता सोपान काकांची पालखी हे निघालेली आहे आणि ह्या पहा तुम्ही दिंडीचा उत्साह इथं आपल्याला पाहायला मिळतोय. सोपान काकांची पालखी ही वाखरीवरून मार्गस्थ झालेली आहे पंढरपूरकडं आणि आपणही चाललोय आपल्या पंढरीच्या दिशेने. बऱ्याच दिवसापासून वारीत चालताना मी पाहतोय हे सुगंध गंधगोळी 30 रुपयाचा बोर्ड. आणि इथं मी आता चेक केलं, हे बघा इथं आहे ना या चंदन टिकाची डायरेक्ट पेस्ट आहे ही, म्हणजे ही पेस्ट आहे याची चंदन टिकाची ही अष्टगंधाची पेस्ट आहे. आणि ही पेस्ट काही अशा प्रकारे उघड रे एक मिनटं, आणि ही फक्त अशी दाबून बोटावर घ्यायची आणि लावायची. अष्टगंध पेस्ट आहे आणि ही चंदनाची पेस्ट आहे. आणि काही अशा प्रकारच्या बघा गंधगोळ्या आहे, हे अष्टगंध पेस्ट आहे याच्यामध्ये आणि ह्या अशा डब्या पण आहे. तर आता मी ही चंदन टिकाची पेस्ट घेतो, ही 50 रुपयाला आहे. हे घ्या. ओके, धन्यवाद बाबा. जय हरी माऊली. काय भाग्याची गोष्ट आहे यार, आपल्याला एकनाथ महाराजांच्या पालखीचं दर्शन होतंय. हे बघा शांतिब्रह्म असं नाव इथं या पालखी रथावर लिहिण्यात आलेले आहे आणि संपूर्ण एकनाथ महाराजांचा पालखी रथ हा Dindi सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय इथं. आपण आता दर्शन करू. काही असा रथ आहे, दर्शन घेतलेले आहे आपण.
फायनली पंढरपूरमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांचं 1 तारखेपासून सुरू झालेला प्रवास अखेरकार पंढरपूरच्या जमिनीवर विठ्ठल रुक्मिणी मातेच्या जमिनीवर आपला पोहोचलेला आहे. Pandharpur हे भुवैकुंठ नगरी आहे. या भुवैकुंठ नगरीमध्ये होणाऱ्या येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत. आणि Pandharpur किती आता 1 किलोमीटर. आणि पंढरपूरमधल्या या अलोट गर्दीचं दर्शन आपल्याला होते.
चला पाणी बॉक्स वैभव इकडे सगळे.
श्री मच्छिंद्रनाथांचा रथ आपण पाहतोय इथं पंढरपूरमध्ये. आता आदेश असं लिहिण्यात आलेले त्यांच्या रथावर. फायनली चंद्रभागेच्या तीरावर आपण पोहोचलेलो मित्रांनो. चंद्रभागेच्या तीराचं दर्शन घ्यायचंय, खाली जाणार आहे. आता सध्या मी ह्या ब्रिजवरून चालत पुढे आलो आणि मग तुम्हाला म्हटलं वरतून एक दृश्य दाखवावं. वरतून एक दृश्य दिसतंय. आदिशक्ती संत मुक्ताईची जी पालखी आहे ती चंद्रभागे तीरी. मोठ्या ब्रिजवरून खाली आलोय आपण आपल्या चंद्रभागेच्या तीरी. आता आपण चंद्रभागेचं स्नान करूया आणि मग मंदिराचं दर्शन करायला जाऊया. विठुरायाची ओढ मनात आता लागलेली आहे, पण त्याच्यासाठी सर्व आपला जो प्रवास आहे त्याचं महत्त्व म्हणजे जे चंद्रभागेचं स्नान आहे. पहिलं स्नान ते नीरा स्नान ते देखील आपण केलं होतं आणि आता दुसरं स्नान चंद्रभागेचं स्नान आणि मग विठुरायाचं दर्शन. या भीमेचा घाट, या चंद्रभागेचा घाट स्वच्छ ठेवण्यासाठी इथं महिला देखील काम करताय हे पाहून आनंद वाटला. आणि भरपूर प्रमाणात हा चंद्रभागेचा भीमा तीर एकदम स्वच्छ दिसतोय. आता प्रॉब्लेम एकच आहे का इथं आपल्याला बॅग ठेवावी लागेल आणि बॅग सांभाळायला इथं कोणी नाही आहे. तर बघूया बॅग कुठेतरी ठेवू पटकन आणि तसंच आंघोळीला जाऊ.
पंढरीची वारी जेव्हा आपण करत असतो तेव्हा चंद्रभागेचे तीन स्नान. पहिलं स्नान जेव्हा आपण पंढरपूरला येतो तेव्हा विठुरायाच्या दर्शना आधीचं स्नान, दुसरं स्नान एकादशीचं स्नान आणि तिसरं स्नान द्वादशीला उपवास सोडून जेव्हा आपण आपल्या घरी परतायचा प्रवास करत असतो तेव्हा ते स्नान करून निघावं लागतं. त्याच्यातलं पहिलं स्नान चंद्रभागेचं आपलं झालं आहे आणि आता जाऊ आपण विठुरायाच्या दर्शनाला. स्नान करून आता या चंद्रभागाच्या तीरावरील वाळवंटातच बसलेलो आहे आणि आता मंदिरात आपण दर्शनाला जातोय. परंतु चंद्रभागेत आंघोळ करताना आणि आता इथं बसताना मागच्या गोष्टींचा आढावा येतोय, मागच्या गोष्टींचा विचार मनात येतोय. कशा प्रकारे Dindi येण्याची भावना माझ्या मनात जागृत झाली, कशा प्रकारे वारी येण्याचा एक विचार माझ्या मनात कशा रीतीने आला तो विचार मी करतोय, तो विचार कुठून निर्माण झाला आणि कशा रीतीने नाशिकवरून पुणे, पुण्यावरून सासवड, एक एक टप्प्यात वारीतला प्रवास कसा होत राहिला, या सर्व गोष्टींचा मागोवाची आठवणी मला आता आठवणी दाटून येत आहे. सर्व गोष्टी आठवत आहे आणि वारी पूर्ण होईल की नाही, कसा अनुभव येईल, हे संपूर्ण जे प्रश्न होते माझ्या मनात वारीविषयीचे ते जवळपास सर्व आता क्लिअर होण्याच्या मार्गावर आहे. आता ते क्लिअर तेव्हाच होतील जेव्हा आपलं शेवटचं दर्शन विठुरायाचं दर्शन आपलं पार पडेल. आता या चंद्रभागेच्या वाळवंटात थोडा वेळ बसतो, थोडं चिंतन मनन करून मग आपण जाऊ आपल्या भगवंताच्या चरणी, विठुरायाच्या चरणी दर्शन घेण्यासाठी. 5:45 वाजलेले आता आणि गर्दीचा ओघ तुम्ही चंद्रभागेच्या या तीरावरील वाळवंटात पाहताय. एक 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 दिंड्या आता येण्यास सुरुवात झालेली आहे. थोड्या वेळाने बरीचशी गर्दी इथं होणार आहे आणि आपण देखील ह्या गर्दीत आता समाविष्ट होऊन पंढरपुरामध्ये आपलं आगमन होऊन चंद्रभागेत आपलं स्नान झालेले आहे. जे तीरावरील जे मुख्य मुख्य मंदिर आहे त्याचे दर्शन घेऊन मग आपण पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन घेऊ. पुंडलिक मंदिराच्या नवीन कळसाचं आपण हे चित्र बघत आहोत आणि पुंडलिक मंदिराचं दर्शन करूनच आपण आता इथून पुढे जातोय. आतापर्यंतचा प्रवास पाहताना असं वाटतंय का ही वारी होईल की नाही माझ्याकडून असं वाटत होतं, कारण की पहिलीच वारी होती. नाशिकवरून जेव्हा निघालो तेव्हा फार प्रश्न होते मनामध्ये का कशा रीतीने होईल, पायी पायी एवढं चालणं होईल का, 20-20 किलोमीटरचा प्रवास, 21-22 किलोमीटरचा प्रवास, टेंटमध्ये राहणं, वेळेवर जेवायला भेटतं नाही भेटतं, नाश्ता भेटतो नाही भेटतो. परंतु अशा अनेक प्रश्नांची उत्तरं मला माऊलींनी दिले आणि एकदम आपली वारी म्हणजे अशी पार पडली का पुन्हा पुन्हा करावीशी वाटेल असा हा सोहळा पार पडला.
चप्पल स्टँडची हालत पण फारच खराब आहे. चला 80 नंबरवर ठेवतोय मी आणि जातो आता इथून मुखदर्शन करण्यासाठी. बरीच मोठी लाईन आहे. जर तुम्हाला संपूर्ण दर्शन म्हणजे मंदिरात जाऊन गाभाऱ्यात जाऊन दर्शन घ्यायचं आहे तर गोपालपूरपर्यंत लाईन गेलेली आहे. बरीच मोठे अंतर येते, परंतु आपण आता इथं आता ही मुखदर्शनाची लाईन आहे, फार मोठी आहे. केव्हाच चालतोय मी गल्ल्या गल्ल्यांमधून. लाईन कुठं संपल काय माहिती, तिथं नंबर लागेल आपला आता. बापरे, अरे हे लाईन संपणार कुठे आहे? शेवटी इथं नंबर लागेल आता, इथून नंबर लागेल इथून. तर इथं आपला नंबर संपला. आता बघूया किती वाजता दर्शन. आता लाईनीतूनच मी तुम्हाला नगर प्रदक्षिणा पण दाखवतोय. भक्त शिरोमणी श्री नामदेव महाराज यांची ही नगर प्रदक्षिणाची दिंडीतले लोक करताय. आपली माऊलींची Dindi अजून काय आलेली नाहीये. 8:30 वाजता इथं आता मंदिर कॉम्प्लेक्सच्या लाईनीत सुरुवात केलेली आहे चालायला.
फायनली दर्शन झाले मित्रांनो आपलं विठ्ठल रुक्मिणी मातेचं. आणि ह्या रुक्मिणी उत्तर द्वाराने मी आता जस्ट बाहेर आलो. एकंदर दर्शनाचा अनुभव जर सांगायचा झाला तर फारच मोठी लाईन होती. जवळपास 8 वाजता माझं दर्शन झालं, 6:30 वाजता मी लाईनीत उभा राहिलो होतो, म्हणजे 6:30, 7, 8, जवळपास 1.5 तास लागला. आणि मला वाटलं होतं बराच वेळ लागेल, परंतु लाईन पटपट सरकली, कारण की 12 वाजता मंदिराचं दर्शन बंद होतं, मुखदर्शन. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांची महापूजा इथं सुरू होती, त्याच्यामुळं पटकन दर्शनाची लाईन पुढं सरकली आणि मस्त असं आपलं विठुरायाचं मुखदर्शन झालं, रुक्मिणी मातेचं मुखदर्शन झालं.
ते चालत राहा. VIP gate समोर कोणी
तर अशा रीतीने ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाखरी ते पंढरपूरचा प्रवास, chandrabhaga snan, दर्शन सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न केला. माझे पंढरीच्या वारीचे हे व्हिडिओ तुम्हाला सर्व आवडले असतील तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पंढरीच्या वारीचे हे व्हिडिओ यासाठी की सर्वांना जे नवीन vari करण्यासाठी इच्छुक असतात, ज्यांच्या मनात बरेच सारे प्रश्न असतात, त्या बऱ्याच साऱ्या प्रश्नांचा उलगडा मी या उत्तरांमधून, या व्हिडिओमधून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवरायांची जगदंबा तलवार जी लंडनला आहे ती परत आणण्यासाठी आपल्याला जी महाराष्ट्र ते लंडन जी सायकल यात्रा करायची त्याच्यासाठीच आपण ही Alandi ते पंढरपूरची यात्रा केली होती. तर यात्रा ही सुफळ आणि संपूर्ण झालेली आहे आणि आता दर्शन करून आता बाहेर पडलेलो आहे. तर आपल्या सर्वांचे आशीर्वाद, प्रेम असेच बरोबर राहू द्या. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी, करकटावरी ठेवूनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान.